नवरात्र उत्सवानिमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील राजारामपुरीतील प्रतिष्ठित सामाजिक कार्यकर्ते महेश उत्तुरे तसेच जिल्हा महिला संघटिका प्रतिज्ञा उत्तुरे आणि उत्तम उत्तुरे फाउंडेशन यांच्या वतीनं खास महिलांसाठी 2 दिवस भव्य रास दांडिया गरब्याचे आयोजन करण्यात आले. या रास दांडियाची सुरुवात जिल्हाप्रमुख रवी किरण इंगवले, उपनेते संजय पवार यांच्या हस्ते श्री अंबाबाईची आरती करून तसेच फोटोपूजन करून करण्यात आली. यावेळी स्टेजवरील सर्व मान्यवरांचे सत्कार तसेच महिला आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे सत्कार करण्यात आले. या रास दांडियामध्ये राजारामपुरी परिसरासह kolhapur शहरातील अनेक कलाकारांनी तसेच दांडिया प्रेमींनी आपला सहभाग नोंदवला. या दांडियामध्ये सहभाग घेणाऱ्या प्रत्येक स्पर्धकाला तसेच खेळणाऱ्या महिलांना कुपन स्वरूपात लकी ड्रॉ देखील काढण्यात येणार आहे. तसेच या रास दांडियाच्या माध्यमातून विजेत्या स्पर्धकांना आकर्षक अशी बक्षिसे देखील देण्यात येणार आहेत. उत्तम उत्तुरे फाउंडेशनच्या वतीनं घेण्यात आलेल्या रास दांडियामध्ये बालकलाकारांनी, महिलांनी मनसोक्त आनंद लुटल्याचं पाहायला मिळालं. या कार्यक्रमाला ShivSena ठाकरे पक्षाचे पदाधिकारी, मान्यवर, परिसरातील नागरिक आणि महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत kolhapurात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.